नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या पुस्तकाविषयी माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. असो, आजचा विषय आहे मित्रांनो तो खरं तर जवळजवळ तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर मी परत व्हिडिओ करतोय आणि आधीच सांगितलं की काही तांत्रिक अडचणी होत्या. असो, ते रडगाणं गात बसायला आपण राजकारणी नाही आहोत. आजचा विषय जो आहे तो तसा एकूणच मराठी माध्यमांकडून नेहमीप्रमाणे दुर्लक्षित राहिला. तो म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं एक वक्तव्य आहे. तुम्हाला माहिती आहे की पृथ्वीराज चव्हाण हे जवळजवळ चार वर्ष तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आदर्श घोटाळ्यामुळे दोन हजार नऊची निवडणूक जिंकलेल्या अशोक चव्हाणांना तडकाफडकी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. तेव्हा त्यांच्या जागी सोनिया गांधींनी पृथ्वीराज चव्हाण या आपल्या अत्यंत विश्वासू आणि पारिवारिक विश्वासू नेत्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाठवलं, ज्याला तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाची गंधवार्तासुद्धा नव्हती. पृथ्वीराज चव्हाण राजकारणात आले ते थेट केंद्रीय राजकारणात, राष्ट्रीय म्हणजे दिल्लीच्या राजकारणात गेले. आणि त्याचं कारण असं होतं की त्यांच्या मातोश्री प्रेमलाबाई चव्हाण आणि वडील आनंदराव चव्हाण हे दोघेही कायम दिल्लीच्या राजकारणात राहिले. पंडित जवाहरलाल नेहरूंपासून इंदिरा गांधींपर्यंत गांधी परिवाराच्या अत्यंत विश्वासातले म्हणून ओळखले गेले आणि त्यांची इंदिराजींशी असलेली जवळीक ही प्रामुख्याने यशवंतराव चव्हाणांचे स्थानिक जिल्हा राजकारणातले कट्टर विरोधक अशीच होती. आणि म्हणून आनंदराव चव्हाण असोत किंवा प्रेमलाताई चव्हाण असोत, यांना जे महाराष्ट्राच्या राष्ट्रीय राजकारणात प्राधान्य मिळालं त्याचं एकमेव कारण ते यशवंतराव चव्हाणांचे कट्टर विरोधक होते. वेळोवेळी यशवंतराव चव्हाणांचं खच्चीकरण करणं, त्यांना अपमानित करणं हेच पृथ्वीराज चव्हाणांच्या मातापित्यांनी राजकारणात केलेलं मोठं योगदान मानायला हवं. अगदी मला वाटतं एकोणीसशे ऐंशीच्या सुमाराला म्हणजे अठ्ठ्याहत्तरमध्ये इंदिराजींनी दुसऱ्यांदा काँग्रेस फोडली तेव्हा त्या काँग्रेसचं पुढल्या काळात प्रदेश अध्यक्षपदसुद्धा प्रेमलाताई चव्हाण यांनी भूषवलेलं होतं. त्या लोकसभेतसुद्धा निवडून गेलेल्या होत्या. आणि म्हणूनच यशवंतराव चव्हाणांचा वारसा चालवणारे शरद पवार आणि पुढल्या पिढीतले पृथ्वीराज चव्हाण यांच्यात कधीही सख्य आणि सौख्याचं नातं असेल ही आपण अपेक्षा करू शकत नाही. असे पृथ्वीराज चव्हाण शरद पवारांवर काही मतप्रदर्शन करणार असतील तर ते नक्कीच पवारांचं गुणगान करण्याची शक्यता नव्हती. आणि म्हणून आत्ता ऐन निवडणुकीच्या कालखंडामध्ये पृथ्वीराज चव्हाण शरद पवारांवर जेव्हा भाष्य करतात तेव्हा त्याकडे जरा बारीक नजरेने समजून घेण्याच्या इच्छेने बघणं भाग आहे. आत्ता जी काय शरद पवारांची उतर उतर उतार वयामध्ये तारांबळ उडालेली आहे त्याचं विश्लेषण करताना पृथ्वीराज चव्हाण कुठल्या एका माध्यमाला मुलाखत देताना म्हणाले की शरद पवार यांनी फार मोठ्या चुका केलेल्या आहेत. मला वाटतं त्या मुलाखतीमध्ये पृथ्वीराज चव्हाणांना जोडीने फोटो दाखवण्यात आले होते. जोडीने म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी, सोनिया गांधी आणि राहुल गांधी, तसे अजितदादा आणि शरद पवार यांचे दोन फोटो एकत्रित दाखवण्यात आले आणि त्यावर पृथ्वीराज चव्हाणांची प्रतिक्रिया विचारण्यात आली. तेव्हा पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की शरद पवारांनी आयुष्यात खूप मोठ्या मोठ्या चुका केल्या आणि त्यांचा रोख अर्थातच अजितदादांनी केलेल्या बंडाकडे होता. अजितदादा हे कधी ना कधी शरद पवारांशी दगाफटका करणार हे शरद पवारांना ओळखताच आलं नाही, असा एकूण सूर पृथ्वीराज चव्हाण यांनी त्या प्रतिक्रियेमध्ये लावला होता. म्हणजे जाणीवपूर्वक जो माणूस आपल्याशी दगाबाजी करतोय त्याला प्राधान्य द्यायचं, त्याला मोठं करायचं, ही अजित आपला शरद पवारांनी केलेली चूक आहे. आणि अशी ही एकच चूक नाही तर अशा अनेक मोठ्या मोठ्या चुका शरद पवारांनी केल्या असा उल्लेख पृथ्वीराज चव्हाणांनी केला. मात्र मोठ्या मोठ्या चुका कुठल्या ह्या त्यांनी सांगितल्या नाहीत. आता आपण लक्षात घेतलं पाहिजे की पृथ्वीराज चव्हाण असं का म्हणतात, तर महाराष्ट्रात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर जे सत्तांतर झालं त्यापूर्वीच म्हणजे विधानसभेच्या निकालानंतर किंवा जनमताच्या विरोधात गेलेल्या कौलानंतर पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं असतं तर त्यांना तेवढं दुःख झालं नसतं. पण त्यांना प्रत्यक्षात मतदान होण्यापूर्वी आणि निवडणुका सुरू होण्यापूर्वीच शरद पवारांनी एक अशी खेळी केली की पृथ्वीराज चव्हाणांना तडकाफडकी मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. तुम्हाला आठवत असेल तुम्हाला आठवत असेल तर जागा वाटपात शिवसेना भाजप युती फुटली आणि एकनाथराव खडसे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते राज्यातले म्हणून राज्यातली युती मोडल्याची घोषणा केली आणि त्यानंतर अवघ्या दोन तासामध्ये काँग्रेसबरोबर आपलं जागा वाटप जमत नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी मोडल्याची घोषणा केली. पण एवढी घोषणा करून ते थांबले नाहीत, तर आपण विद्यमान मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या वतीने दिलेला पाठिंबासुद्धा मागे घेत आहोत अशी मागणी किंवा भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अजितदादा पवार यांनी घेतली होती. त्यांनी मला वाटते विद्यासागर नावाचे राज्यपाल होते, त्यांच्याकडे जाऊन राजभवनामध्ये आपण पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्री म्हणून दिलेला पाठिंबा काढून घेत असल्याचं पत्र दिलं आणि विनाविलंब ती बातमी आल्या आल्या भारतीय जनता पक्षाचे विधानसभा सभेतले प्रमुख नेते, गटनेते किंवा विरोधी नेता एकनाथराव खडसे यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती आणि काही तासातच पृथ्वीराज चव्हाण यांना आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. हा त्यांचा जाणीवपूर्वक केलेला अपमान होता आणि अर्थातच अजितदादा हे स्वतःच्या मनाने, भूमिकेने आणि ताकदीवर पृथ्वीराज चव्हाण यांचा पाठिंबा काढून घेऊ शकत नाहीत. ती शरद पवारांचीच खेळी असणार हे न ओळखणे इतके पृथ्वीराज चव्हाण बुद्धू नाहीत. आणि म्हणून ते जेव्हा चुका सांगतात तेव्हा या सगळ्या चुका गृहीत धराव्या लागतात. भाजपला महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष होण्यासाठी शरद पवारांनी किती आटापिटा केला, आपले अनेक लोक भाजपत पाठवले, तेवढ्याने भागलं नाही तर युती मोडल्या पाठोपाठ भाजपला मोठा पक्ष व्हायला मदत व्हावी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी ही आघाडी शरद पवारांनी मोडून दिली. शिवाय राज्यातली सत्ता ही काँग्रेसच्या हाती राहू नये निवडणूक काळामध्ये म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांना बाजूला करून राष्ट्रपती राजवट राज्यात यावी अशी ही तरतूद शरद पवारांनी केली. या सगळ्या चुका आहेत मित्रांनो. संयुक्त सरकार चालवताना जे जे काय आर्थिक किंवा इतर प्रशासकीय गोंधळ शरद पवारांचे बगलबच्चे करत होते त्याला काटशह देण्यासाठी किंवा वेसण घालण्यासाठीच सोनिया गांधींनी महाराष्ट्राशी अपरिचित असले तरी प्रशासकीय कामामध्ये तरबेज असलेले पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्री म्हणून पाठवलं होतं आणि त्यांनी यशस्वीरित्या पवारांच्या राज्य सरकारमधल्या हस्तक्षेपाला पदोपदी लगाम लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे एकदा चिडून जाऊन शरद पवार म्हणाले होते, यांच्या हाताला सही करताना लकवा मारतो का? अर्थात त्यांचा रोख सरळ सरळ तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे होता. कारण पवारांना हवे असलेले धोरणात्मक निर्णय मंत्रिमंडळात आणले गेले विषय तरीही त्याला वेगवेगळ्या नियमांचे अडथळे दाखवून पृथ्वीराज चव्हाण त्यामध्ये बाधा निर्माण करत होते. त्या निर्णयावर सही केली जात नव्हती, अडवून ठेवलं जात होतं. म्हणूनच शरद पवार लकवा मारलाय का हाताला अशी भाषा बोलले होते. या सगळ्या चुका आहेत, पण त्या पृथ्वीराज चव्हाण यांनी ते फोटो बघितल्यानंतर त्या मुलाखतीत सगळ्या चुका सांगितल्या नाहीत. फक्त अजितदादांना वारंवार बंड करत असून किंवा वेगळी वाट चोखाळत असून सुद्धा शरद पवार सांभाळत राहिले, संधी देत राहिले, ही पवारांची चूक आहे असं मत पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं. पण ते अपुरं आहे आणि अपुरं एवढ्यासाठी आहे की त्यातून सत्य स्पष्ट होत नाही. खरोखरच जसं नेहरू आणि इंदिराजी पिता आणि कन्या, सोनिया गांधी आणि राहुल गांधी पिता आणि आपला माता आणि पुत्र यांच्याविषयी तुलनात्मक विश्लेषण करताना पृथ्वीराज चव्हाण हळवे होतात, तसे हळवे होत नाही शरद पवार अजितदादांबद्दल बोलताना, किंवा अत्यंत वस्तुनिष्ठ होऊन काटेकोर मतदान मत व्यक्त करत नाहीत, तर उडत उडत बोलतात. पण त्यांचा रोष जितका शरद पवार यांच्यावर आहे तितकाच तो अजितदादांबद्दल आहे, कारण त्याच अजितदादांनी आपल्या काकांना तोंडघशी पाडलं याचा आनंदही पृथ्वीराज चव्हाणांना झालेलं आहे. जसं आपल्याला एक महिन्यासाठी आधी मुख्यमंत्री पदावरून धक्के मारून बाहेर काढण्याचे डाव पवार खेळले, तसंच त्यांना अध्यक्षपदावरून त्यांच्याच लाडक्या पुतण्याने धक्के मारून बाहेर काढलं. याच्या मनातल्या मनात गुदगुल्यासुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांना झालेल्या आहेत, हे त्यातून लपत नाही. पण गंमत अशी आहे की जर अजितदादांच्या बाबतीत शरद पवार चुकले म्हणायचं तर आपल्या लाडक्या एकुलत्या एक कन्येसाठी पक्षांतर्गत आणि पक्षाबाहेरच्या राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये <clears throat> Sharad पवारांनी ज्या खेळी केल्या, जे निर्णय घेतले किंवा ज्या भूमिका घेतल्या त्या तरी योग्य होत्या का? त्या चुकल्या नव्हत्या का? अगदी आता गेल्या वर्षभरामध्ये ज्या आतल्या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आतल्या आप दडपून आणि लपवून ठेवलेल्या होत्या त्या एक एक करून चव्हाट्यावर येत आहेत. कुठे अजितदादा, कुठे प्रफुल्ल पटेल, कुठे खुद्द शरद पवार किंवा कुठे देव देव देवेंद्र फडणवीस. पवारांच्या या सगळ्या छुप्या खेळ्या डावपेच चव्हाट्यावर आणतायत. त्यातून पवारांनी केलेल्या चुका अक्षरशः शेकड्यांनी आणि टनावारी मोजता येतील इतक्या आहेत, पण त्याबद्दल पृथ्वीराज चव्हाण चकार शब्द बोलत नाहीत. अगदी खरं सांगायचं तर आयुष्यभर शरद पवारांनी फक्त चुका केल्या, आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेताना आपण कशी चलाखी केली हे माध्यमांकडून आपली पाठ थोपटून घेण्याचा मूर्खपणा शरद पवारांनी केला. हे जर पृथ्वीराज चव्हाण सरळ सरळ बोलले असते तर अधिक बरं झालं असतं. तुम्हाला आठवतं मित्रांनो, हे सगळं वाजत गाजत प्रकरण होतं, ज्याचा उल्लेख आज सुप्रियाताई पण परत परत करतात की सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, त्याची चौकशी करा. हे त्या आरोपानंतर दहा वर्षांनी बारा वर्षांनी सुप्रियाताई मागणी करतात, पण ज्यावेळेला प्रत्यक्ष आरोप झाला तेव्हा सुप्रियाताई चकार शब्द बोलल्या नव्हत्या, चकार शब्द बोलल्या नव्हत्या. अजितदादांनीच वैतागून उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला, पण तो राजीनामा स्वीकारण्याची हिंमत त्यांचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण देखील दाखवू शकले नव्हते. त्यांनी तो राजीनामा ड्रॉवरमध्ये ठेवून दिला आणि त्यावर पवारसाहेब निर्णय घेतील अशी भूमिका घेतली होती. मुख्यमंत्री म्हणून आपल्याकडे असलेला विशेष अधिकारसुद्धा शरद पवारांच्या संयुक्त राजकारणात पृथ्वीराज चव्हाण वापरू शकले नव्हते. हे जे त्यांचं दुखणं आहे ते अशा वेळेला बाहेर येतं.
मुद्दा असा आहे की त्यावेळेला राज्यातली शिखर बँक, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती सहकारी बँक, त्याचं संचालक मंडळसुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या अधिकारात तडकाफडकी बरखास्त करून टाकलं. तेव्हा देखील शरद पवारांचा असा चडफडाट झाला होता. तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांनी खूप मोठ्या मोठ्या चुका केल्या असं वक्तव्य करताना शरद पवार नेमकं कुठे योग्य आणि कुठे बरोबर वागले ह्याची एक दोन उदाहरणं जरी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली असती तर लोकांच्या ज्ञानात अधिक भर पडली असती. पण पृथ्वीराज चव्हाणांना सुद्धा माहिती आहे की पवारांनी आयुष्यात राजकारण म्हणजे कुरापती आणि उचापती केल्या, कधी त्या स्वतःच्या स्वार्थासाठी केल्या असतील, पारिवारिक किंवा कौटुंबिक लाभासाठी केल्या असतील, पण त्या कुरापतीतून जे तुरळक पारिवारिक किंवा व्यक्तिगत किंवा अगदी आर्थिक लाभ मिळाले त्यापेक्षाही अधिक मोठं नुकसान पवारांच्या कुवतीच्या नेत्याची कारकीर्द उद्ध्वस्त होण्याला झालं. हे जर लक्षात घेतलं तर पवारांचं संपूर्ण पन्नास वर्षापेक्षा अधिक काळातलं राजकारण ही एक प्रचंड हिमालया एवढी चूक आहे, हिमालयन ब्लंडर असं म्हणता येईल. सह्याद्री एवढी सुद्धा म्हणता येणार नाही. अनेक त्यांचे चाहते शरद पवारांचे पवारांना सह्याद्री वगैरे म्हणतात, पण वास्तवात बघितलं तर शरद पवार ही महाराष्ट्राच्या राजकारणातली हिमालया एवढी चूक आहे. यशवंतरावांनी आपला चुकीचा वारस किंवा मानसपुत्र निवडला असंच शरद पवारांच्या राजकारणाचं वर्णन करता येईल. आणि म्हणून पृथ्वीराज चव्हाण जेव्हा या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी अनेक मोठ्या चुका केल्या म्हणतात, त्या चुकांची मर्यादा फक्त अजित पवार काका पुतण्यामधलं भांडण, वैमनस्य आणि त्या दोघांमध्ये निर्माण झालेला संघर्ष इतक्यापुरती शरद पवारांची चूक नाही आहे. पृथ्वीराज चव्हाणांना असं भासवायचे की एवढं मोठं बंड, अडीच दिवसाचं सरकार आणि तरीही परत मागे आलेल्या अजितदादांनाच उपमुख्यमंत्रीपद देणं ही शरद पवारांची मोठी चूक आहे असं पृथ्वीराज चव्हाण भासवायचा प्रयत्न करतात, पण ती वस्तुस्थिती नाही आहे. त्यावेळची परिस्थिती अशी होती की आपल्याला तोंडघशी पडण्यावर अजितदादा माघारी परत आले, पण त्यांची पुरचुंडी वळून त्यांना कोपऱ्यात टाकायचा प्रयत्न अजितदादा शरद पवारांनी काकांनी केला असता तर ते बंड तेव्हा शमलं नसतं. अडीच वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार चालू शकलं नसतं.
अजितदादांचं सरकार हे राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने आणि काँग्रेसबरोबर उद्धव ठाकरे चालवू शकले, याचं कारण सगळ्यात मोठ्या तडजोडी अजितदादा करत होते आणि तरीही बाहेर राहून सत्तेच्या पण सत्तेचा मार्गदर्शक बनून आणखीन आणखीन उचापती करण्यापासून शरद पवार थांबत नव्हते. त्याचा एकत्रित परिणाम म्हणून जून दोन हजार बावीसमध्ये हे संयुक्त महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि बरोबर वर्षभरानंतर खुद्द शरद पवारांचाच पक्ष त्यांच्या हातून निसटून गेला. त्याला एकमेव कारण असं आहे की पुतण्या, नातू, कन्या यांना राजकारणात आणून परिवार आणि कुटुंब यांची जी गल्लत शरद पवारांनी केली ती त्यांची सगळ्यात मोठी चूक होती. राजकारण आणि परिवार अलिप्त ठेवणं ही त्यांची गरज होती, पण ती मोठा राजकारणी होण्यासाठी, पण आत्ता मिळेल ते ओरपून घेण्याच्या नादात शरद पवारांनी परिवाराचे लाभ बघितले आणि आपल्या वैयक्तिक राजकारणाला नासवून टाकलं. थोडक्यात शरद पवारांनी अमुक एक गोष्ट चांगली केली किंवा अमुक ठिकाणी ते चुकले नाहीत असं पृथ्वीराज चव्हाण म्हणू शकले नाहीत, कोणीही सांगू शकणार नाही. हां, त्यांचे चमचे आहेत, ते पवारांच्या चुका देखील ग्लोरीफाय करत असतात, त्याचं उदात्तीकरण करत असतात, गुणगान करत असतात, म्हणून त्या गोष्टी योग्य ठरत नाहीत. पवार आता या उतार वयामध्ये विचार करत असतील की कुठे कुठे चुकलो, आणि ते सांगायला पृथ्वीराज चव्हाण यांची गरज नाही. अनंतराव थोपटे यांना दोन महिन्यापूर्वी त्यांच्या घरी भोरला भेटायला गेलेले शरद पवार थोपट्यांना भेटून बाहेर पडल्यानंतर म्हणाले होते, काही चुका दुरुस्त करायला हव्यात. याचा अर्थ आपल्याकडून चुका झाल्या हे खुद्द शरद पवार सुद्धा मान्य करतात, ते सांगण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण यांची गरज नाही, खुद्द शरद पवार मान्य करतात. किंबहुना आता त्या चुका दुरुस्त करण्याची वेळ निघून गेली आहे हे सुद्धा शरद पवारांनी ओळखलेलं आहे. आणि गेल्या एक दोन महिन्यामध्ये म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून बारामतीतलं मतदान संपेपर्यंत शरद पवारांची बॉडी लँग्वेज बघितली, देहबोली बघितली, तरी आपण आयुष्यभर फक्त चुका केल्या हे त्यांचा चेहरा सांगतो, त्यांचे शब्द तोंडातून बाहेर पडतात ते त्यांच्या संपूर्ण देहबोलीला डिफाय करणारे असतात किंवा त्यांचे शब्द खोटे आहेत हे शरद पवारांची देहबोली सांगते. हे सगळं एकत्रित लक्षात घेतलं तर मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण यांनी आता सगळा फसून गेल्यानंतर हात आखडता घेण्याची गरज नव्हती. असो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.